एका श्रीमंत माणसाचं पाय एक गरीब माणूस चेपत असतो आणि चर्चा काय चाललेली असते, खरा आनंद कुणाला भेटतोय. आता अर्थातच त्याचे पाय चेपतोय म्हटल्यावरती त्यालाच तो आनंद भेटत असला पाहिजे, हे एक गणित आपल्या डोक्यात येतं. चर्चा रंगते आणि मग त्यांच्या चर्चेमध्ये देवदूत सहभागी होतो. त्यावेळेला देवदूत म्हणतो श्रीमंत माणसाला की तुमचं आता आयुष्य फक्त पंधरा वर्षाचं राहिलेलं आहे, आणि गरिबाला म्हणतो तुझं आयुष्य अजून पन्नास वर्ष आहे. श्रीमंताची एकदम धांदल उडते आणि तो म्हणतो पंधरा वर्ष म्हणजे आता मी काय करू या पंधरा वर्षामध्ये, कसं होणार माझं? तर म्हणतो यावरती काय उपाय? त्यावेळेला तो म्हणतो उपाय आहे की ह्या गरिबाला तू माग तुझं आयुष्य, काय पैसे दे, तो मी काढतो हा तोडगा. तो त्या गरिबाला म्हणतो मी तुला भरपूर पैसे देतो, माझ्याकडं आहेत नाहीत तेवढे, पण तू मला तुझ्यातलं काही आयुष्य दे. त्यावेळेला तो गरीब घाबरतो आणि म्हणतो मला तुमचं काही नको, मला माझी बायका पोरं घरी आहेत आणि मी त्यांच्यासाठी आनंद आहे, त्यांना पैसा नको आहे, माझा मी निघून जातो. आणि तो निघायला लागतो. त्यावेळेला तो श्रीमंत म्हणतो अरे पण तू गेलास तर तुझ्या बायका पोरांना तर आनंदी राहतील की ते सुखी राहतील, तुझ्याकडं काय आहे एवढं, तू गेला तरी काय फरक पडणार आहे. त्यावेळेला तो म्हणतो माझ्याकडं काय नाही म्हणून माझ्या घरातली जास्त रडतील, तुमच्याकडं भरपूर आहे त्यामुळं तुमच्याकडं जास्त कोण रडणार नाही. भाषा समजून घ्या थोडी. आणि मग यातच उत्तर मिळालेलं आहे की श्रीमंताला श्रीमंत म्हणजे पैसा असेल म्हणून सगळा आनंद भेटतो अशातला भाग नाही. अन्न, वस्त्र आणि निवारा या ज्या तीन मूलभूत गोष्टी आहेत त्यातलं पहिलं येतं वस्त्र. आता वस्त्र आपण मध्ये धीरूभाई अंबानीच्या मुलाचं लग्न झालं त्यावेळेला अनेक माता भगिनींच्या लक्षात ते भरजरी शालू बघून नकळत येतं, मनात पाल चुकचुकते की आपल्याला काय आता हा शालू भेटणार नाही. पण त्याचा दुसरा भाग असा आहे की तो शालूसुद्धा लज्जा राखतो आणि आपल्याकडचं अगदी साधं वस्त्र असेल ते सुद्धा लज्जा राखण्याचं काम करतं. यातच काय आहे तो आनंद सामावलेला. त्यानंतर अन्न, आपण म्हणतो की श्रीमंताच्या घरी फार महागडं अन्न खाल्लं जातं, पण ते काय आहे त्याचं बेसिक जर आपण बघितलं, भाकरी ज्वारीचीच असणार, तांदूळ तांदूळच असणार, मैद्याची रोटी केली समजा तरी मैदा गव्हापासूनच बनतो, चपाती गव्हा, हे सगळं बेसिक गरिबाच्या घरी काय किंवा श्रीमंताच्या घरी काय, बेसिक हे एकच आहे. फक्त त्याचं बनवण्याची प्रेझेंटेशन त्याचं वेगवेगळं आहे. त्याच्यामध्ये कंटेंट त्यांनी महागडे घातलेत म्हणून ते चवीधवीचं किंवा चमचमीत वाटते. पण गरिबा घरचं खायला आनंद देतं, कसा देतं सांगते. श्रीमंताच्या घरी विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, म्हणजे सोय करून ठेवलेली आहे. घरामध्ये वॉशिंग मशीन आहे, कामवाली आहे, झाडलोट करणारी आहे, सगळ्या गोष्टी अगदी तत्परतेनं चाललेल्या असतात. आणि गरिबाच्या घरी मात्र नवरा बायको कष्ट करतात, खांद्याला खांदा लावून काम करत असतात. दुपारी सुट्टी झाली की एकत्र जेवतात. संध्याकाळ झाली की बायकोची परत लगबग, पोरं घरी आले असतील शाळेतनं, पटपट पटपट स्वयंपाक आवरायचा आणि परत जेवायला बसायचं. आणि एवढ्यातनं सुद्धा नवरा विचारतो, शेवग्याची शेंग छान झाली बरं का. तो आनंद श्रीमंत कसा मुकतो. वॉशिंगमध्ये मशीनमध्ये कपडे टाकली, बांगड्यांचा आवाज होणार नाही. भाकरी करताना कामवाली सगळं करून जाणार, तिथं बांगडीचा आवाज नाही. झाडलोट करताना बांगडीचा आवाज नाही. सिस्टीम आहे विज्ञानानं तयार करून ठेवलेली, घरात सिस्टीम आहे, पण गलगलाट नाही, कुणाचं कुणाला देणं घेणं नाही. ती कामवाली सगळं आवरते, सगळं काही त्या डायनिंग टेबलवरती नेऊन ठेवते, झाकून ठेवते. पिझ्झा, बर्गर, काय तुम्हाला जे श्रीमंताची कुठले पदार्थ डोळ्यासमोर येतील ते ते पदार्थ ठेवलेत. श्रीमंताच्या बायकोला वाढून द्यायला पण वेळ नाही, ती तिच्या मोबाईलमध्ये गुंग असते. तरीसुद्धा ती सतत म्हणत असते, मला काही वेळच जात नाही. नवरा येतो, जेवतो हातानं, भाजी कशी झाली, छान झाली हे सांगण्याचं सुद्धा धाडस त्याच्याकडं नसतं, कारण ती कामवालीनं केलेली असते स्वयंपाक सगळा. मग जिथं खरा आनंद आहे, शेवग्याची शेंग छान झाली, खळखळून हसते बायको, दोघं खांद्याला खांदा लावून काम करतायत, एका ठिकाणी गरम गरम जेवतायत, तिथला जो आनंद आहे तो इथं आनंद भेटणार नाही. हे साधं सरळ रोजच्या आपल्या ह्याच्यातलं तुम्हाला उदाहरण सांगितलं. याही पलीकडे जाऊन ज्ञानेश्वर महाराजांनी तर इतकं छान सांगितलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. तुम्ही सांगा, ज्ञानेश्वरी म्हटलं की असं लक्षात येतं की ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी त्या काळात लिहून ठेवली, सातशे सव्वा सातशे वर्ष झाली, तरीसुद्धा आपण एक आदर्श किंवा एक आपले संस्कार किंवा आपली एक प्रेरणा, ज्ञान काहीतरी भेटेल म्हणून आपण रोज तिचा पूजापाठ करत असतो. आणि तिला इतकं आपण इज्जत देतोय की एवढं मानतोय की श्रीमंतांना जर समजा एखादं चरित्र लिहून ठेवलं असेल तर त्याला मानतात का लोक, मानतील का, त्याचं वाचतील का? तुकाराम महाराज गरीब होते, त्यांनी त्यांचा प्रपंच प्रपंच सगळा उद्ध्वस्त झालेला आहे तुकाराम महाराजांचा, तरीसुद्धा तुका म्हणे ऐसे तुका म्हणे तैसे, तुकाराम महाराजांचे अभंग अजून आपण गातोय अभिमानानं, आपल्याला त्यात एक आत्मिक समाधान भेटते. आपल्याला तुकाराम महाराजांच्या गरिबीशी काही देणं घेणं नाही, पण त्यांनी लिहून ठेवलेलं त्यांचं चरित्र, त्यांचे अभंग याच्याशी आपलं देणं घेणं आहे, कारण ते शाश्वत आहे, जिवंत आहे, ऊर्जा देणार आहे, प्रेरणा देणार आहे, आनंद देणार आहे. म्हणजे आनंद कशात मानायचा असतो याही पलीकडे ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये की माणसाचा स्वभाव किंवा माणसाचं शरीर विज्ञान हे कसं बनलेलं आहे. पंच इंद्रिय बाहेर आहेत, पाच काम इंद्रियसुद्धा बाहेर आहेत, पण या कातडीच्या आत छत्तीस प्रकारची आपली सिस्टीम बसवलेली आहे. छत्तीस प्रकार आहेत शरीराच्या आतमध्ये. ही पंच इंद्रिय जी आहेत ती नेचर, निसर्गाच्या अधीन आहेत. डोळ्यांनी दिसतंय, जिभेने बोलता येते, कानाने ऐकता येते, नाकानं श्वास घेता येतोय, ही सगळी सृष्टीच्या अधीन केलेली आहेत. काम इंद्रिय पण काय आहेत ती सगळी विषय सुख विषय तो त्यांचा झाला नारायण, विषयाच्या अधीन आहेत. पण आतली जी इंद्रिय आहेत, आतली जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमवरती सगळं अवलंबून आहे. चित्ती असू द्यावे समाधान, जर तुमच्या चित्ती अंतर्मनामध्ये जर समाधान असेल तरच त्याचे पडसाद त्या बाहेरच्या इंद्रियावरती पडतात. पण आपल्याला ते बघायचंच नाही, आपण फक्त त्या पंच इंद्रियावरतीच आपला विश्वास आहे. इकडं आतमध्ये आपल्याला बघायला वेळ नाही. त्यामुळं ज्ञानेश्वर महाराजांनी एक वाक्य वापरलेलं आहे, किंबहुना सर्व सुखी. यावरती जर तुम्ही विजय मिळवला, आपल्या अंतःकरणापासून एखादी गोष्ट हे चुकीची आहे तर चुकीची आहे, बरोबर आहे तर बरोबर आहे, अन्याय दुःख काय तुमचं जे कुठल्या सिस्टीममध्ये त्यांनी बसवलेलं आहे त्याचा जर तुम्ही विचार केला आणि तुमचा देह देह शुद्ध करुणी भजनी भजा, तो शुद्ध सगळं तुमचं आतली सिस्टीम झाली तर तुम्हाला आनंद मागायची गरज नाही, तो आपोआप तुमच्या दारात येऊन तुमच्या मनात येऊन उभा राहील आणि तो चिरकाळ टिकणार आहे. तात्पुरता जो आनंद असतो तो काही क्षणापुरता असतो, पण तो तेवढ्यापुरतं समाधान देतो, पण त्यानंतर त्यापेक्षा दहा पटीनं तो दुःख देत असतो.
एकदा लक्ष्मी आणि विष्णू बोलत बसलेले असतात. एक प्रेत चाललेलं असतं. लक्ष्मी म्हणते, मी आहे म्हणून सगळी पृथ्वी चाललेली आहे, बघा कशी ती येडी सगळी त्या माणसावर उधळलेलं पैसं गोळा करतायत. विष्णूला राग येतो. विष्णू म्हणतो, तू नीट बघितलं नाहीस, बाहेर ये, इकडे ये. तो मेलेला उचलतोय का पैसे? लक्ष्मी म्हणते, तो कसा उचलेल, तो तर गेलाय. त्यावेळेला विष्णू म्हणतात, तो गेलाय, त्याच्यामध्ये मी नाही, त्याच्यात राम नाही, मी नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं तो तुझ्या धनाला हात लावत नाही. जिथं मी आहे तिथं ती पैशाची किंमत आहे किंवा त्या पैशाला किंमत आहे. लक्ष्मीला कळतं आपलं काय चुकलं. यामुळं खरोखर तुम्हाला ज्ञानी व्हायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचा. जगामध्ये सगळं हे चालतंच, सगळी सुखसोयी सगळ्यांना पाहिजे असते, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करून घेतली पाहिजे, नाही असं नाही, पण याच्या अधीन किंवा आहारी जाणं हे खूप धोकादायक आहे आणि हे खूप जीवनाच्या शेवटी ज्या वेळेला कळतं त्यावेळेला वेळ निघून गेलेली असते. म्हणून सत्कर्म करा, दानधर्म करा. मी चांगला जगतोय, माझ्याकडं खूप आहे आणि तो आन दुःखात आहे किंवा त्याच्याकडं पोरीचं लग्न करायसुद्धा पैसे नाहीत आणि त्याचा आसुरी आनंद घेत बसू नका. पुढं होऊन दोन पैसे त्याच्यासाठी खर्च करा, समाजासाठी खर्च करा, मंदिरासाठी खर्च करा. मला मोठेपणा मिळेल यासाठी नाही, तर मी माझं कर्तव्य करतोय या भावनेतून काही गोष्टी करा. तुम्हाला आनंद नक्की भेटेल आणि तो चिरकाळ टिकणार असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.